घरी आल्यावर फ्रेश होऊन गप्पा मारत असतात. सगळे मुलं गार्डनमध्ये बसून त्यांची पार्टी करत होते. लग्न घर म्हटलं की हे सगळं चालतंच. इथे मुलांना थोडी जास्त झाली होती. आधी अर्जुनला चिडवत होता. या अर्जुनला त्याच्या स्वीटी, बच्चा, राणीशिवाय दुसरं काही दिसत नाही. राकेश आणि विनीत त्याचा व्हिडिओ बनवत होते. आता अभयचं लग्न झालं का की तो पण या अर्जुनसारखा होईल, श्वेताच्या मागे मागे राहत जाईल. अभय तुला पण श्वेता वहिनीसाठी नाव शोधावं लागेल. सगळे नावं तर या अर्जुनने सायलीला देऊन ठेवली आहेत. तो सायलीची ॲक्टिंग करून दाखवतो. अहो आदीला सांगा ना, हा बघा कसा बोलतोय. आदीला सगळे हसत असतात. आदीची बडबड चालूच असते. ते आदीला चिडवत म्हणतात, आदी तुझा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे, थांब सायलीला दाखवतो. अरे दाखव ना, मी नाही घाबरत सायलीला. अभय आदीला म्हणतो. अरे घाबर सायलीला, तिने मागे तिच्या नवऱ्याला रूमच्या बाहेर काढलं होतं. तर तुझ्यासोबत काय करेल याचा विचार कर तू. अर्जुन पण आदीला म्हणतो. हो आदी, सायलीला घाबर, नाहीतर तुला जेवायला पण नाही देणार ती. अर्जुन मी नाही घाबरत तुझ्या बायकोला. आणि समजा सायलीने मला जेवण नाही दिलं तर आता नवीन वहिनी येतील ना, त्या देतील मला जेवण. अभय हसून म्हणतो. अरे पण श्वेताला सायलीसारखं जेवण नाही बनवता येत रे. आदी विचार करत म्हणतो. सायलीकडेच जाईल मग मी. बराच वेळ त्यांचा कार्यक्रम चालू असतो. खूप उशिरा झोपतात सगळे. सकाळी आदी लवकर उठला होता. त्याला गरगरत होतं आणि डोकं पण दुखत होतं. राकेश त्याच्या डोक्याला बाम लावून दाबून देत होता. विनीत त्याला काल रात्रीचा व्हिडिओ दाखवतो. आधी व्हिडिओ बघून शॉक होऊन राकेश आणि विनीतला रिक्वेस्ट करत म्हणतो, प्लीज हा व्हिडिओ सायलीला नको दाखवाल प्लीज, नाहीतर या आधीचं काही खरं नाही. सगळ्यांचं आवरून ते हॉलला जायला निघाले. सायलीने येलो कलरचा घागरा घातला होता. सिंपल मेकअप केला होता पण त्यात ती खूप सुंदर दिसत होती. सगळ्या मुलांनी येलो कुर्ता आणि पायजमा घातला होता. श्वेताने पण सुंदर अशी येलो कलरची साडी घातली होती. ब्लाऊज फॅन्सी शिवले होते. आईला फार आवडलं नव्हतं पण अभयसाठी त्या दुर्लक्ष करतात. अभय पण व्हाईट कलरचा कुर्ता, डोक्यावर पांढरी टोपी घालून पाटावर बसला होता. एक एक करून अभयला ओवाळून त्याला हळद लावतात. मग श्वेता पण ओवाळून अभयची उष्टी हळद लावतात. नंतर सगळे हळद खेळू लागले. आदीने तर सायलीला पूर्ण हळदीने भरवून टाकले होते. सायली पण आज भांडण न करता आदीसोबत हळद खेळत होती. काही वेळाने जेवण करून मस्त डीजे लावतात. डीजेच्या तालावर सगळे ताल धरून नाचत होते. अर्जुनच्या आईने सायलीच्या बहिणीला पण बोलावले होते. सायलीची ताई निशा आणि समीर आणि त्यांची जुळी मुलं समीक्ष आणि समीक्षा पण आले होते. ते पण खूप एन्जॉय करत होते. नाचून झाल्यावर लग्नाची तयारी करू लागले. अभयने मस्त शेरवानी घातली होती. खूप हँडसम दिसत होता. बाकी सगळे पण सजून धजून तयार होते. श्वेताने पण मस्त घागरा घातला होता. ती पण खूप सुंदर दिसत होती. सायली पण खूप सुंदर दिसत असते.
लग्नाला आलेल्या बऱ्याच लेडीज सायलीला म्हणत होत्या, तू खूप सुंदर दिसत आहे. अर्जुन तर तिला बघून फ्लॅट झाला होता. पण त्याने अजून सायलीला सांगितलं नव्हतं ती कशी दिसतेय ते. त्याचा तिला राग आला होता. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून अर्जुन सायलीचा हात पकडून तिला साईडला घेऊन येतो. सायली त्याला चिडून म्हणते, तुम्ही खूप हँडसम दिसताय. बऱ्याच मुली मागे मागे फिरत आहे तुमच्या. माझं सोड गं, पण बरेच मुलं तुझ्या मागे मागे फिरत आहे. त्यांच्यातील एकाने मला तुझ्याबद्दल विचारलं पण, ही कोण आहे, लग्न झालंय का हिचं? तेव्हा मला राग आला होता त्याचा, पण मी शांत बसलो. अहो असे काय बोलताय, हे बघा मंगळसूत्र घातलंय मी. हो ते तर घातलंय तू, पण काहीतरी विसरली आहेस. सायली हात लावून मी तर सगळं घातलं आहे, मला नाही वाटत काही विसरली आहे म्हणून. स्वीटी तू सिंदूर नाही लावला ना? ओ विसरली मी लावायचा, थांबा मी लावून येते. स्वीटी थांब. अर्जुन येताना कुंकवाची डबी सोबत घेऊन आला होता आणि तो त्याच्या हाताने तिला सिंदूर लावतो. अर्जुन एवढा मोठा लावतो की सगळ्यांना दिसेल असा. अहो बस ना, किती मोठा लावतोय. अगं मग त्या मुलांना कळायला पाहिजे ना या सुंदर नाजूक परीचे लग्न झालेय. अर्जुन मस्त तिच्याकडे बघून गॉगल लावतो. सायली इकडे तिकडे पाहते, कुणी त्यांना पाहत तर नाहीये ना, कुणाचं लक्ष नसतं. सायली अर्जुनच्या गालावर किस करते आणि त्याला जीभ दाखवत पळून जाते. अर्जुन पण तिच्या मागे पळत जातो. पण तोपर्यंत ती अभयजवळ पोचली होती. अभय मस्त घोड्यावर बसतो. वरात निघते. रस्त्याने येणाऱ्या मंदिरावर नमस्कार करून नाचत वरात निघाली. सगळे तार धरून नाचत होते. खूप एन्जॉय करत होते. सायली आणि अर्जुन पण नाचत होते. अर्जुन सायलीच्या जवळच नाचत होता, म्हणजे लोकांना समजायला पाहिजे हिचा नवरा आहे म्हणून. शेरूला आदी घेऊन नाचत होता. काही वेळाने वरात हॉलमध्ये येते. अभय आणि श्वेता एकमेकांचा हात पकडून स्टेजजवळ जातात. एकमेकांसमोर हार पकडून उभे होते. त्यांच्यासमोर अंतरपाट होता. गुरुजी मंगलाष्टके म्हणत होते. सावधान म्हणताच अंतरपाट खाली करतात आणि अभय श्वेताच्या गळ्यात हार घालतो. श्वेता पण त्याच्या गळ्यात हार घालते. अभय तर श्वेताला बघून तिच्यात हरवून जातो. श्वेता पण तिची नजर चोरून अभयला पाहत होती. दोघेही मनापासून सगळे विधी पार पाडत होते. श्वेताच्या आईबाबांनी कन्यादान केले. फेरे झाले. अभयने त्याच्या नावाचं मंगळसूत्र श्वेताच्या गळ्यात घातलं. तिला सिंदूर भरले. आता खरं ती त्याची बायको झाली होती. आदी आणि राकेश शेरूला घेऊन फिरत होते. त्यांना कोणती मुलगी लाईन देते का ते पाहत होते. राकेशचं लक्ष नसतं आणि तो मेघाला धडकतो. दोघं एकमेकांना पाहण्यात गुंग असतात. मेघा म्हणते, कसला हँडसम आहे हा. राकेश पण तिला बघून म्हणतो, ब्युटिफुल. त्या दोघांना हसताना आदी पाहतो आणि म्हणतो, चल शेरू, राकेशला पण मिळाली, आपण दुसरीकडे बघूया आपल्याला कोणी मिळतंय का ते. पूनमचं लक्ष मेघा आणि राकेशकडे जातं आणि ती मुद्दाम राकेशला आवाज देते.
बाकी सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. सगळे मस्त फोटो काढतात. काही वेळाने जेवायला बसतात. अभय श्वेताला गुलाबजाम भरवतो. श्वेता पण अभयला भरवते. बाकी सगळे पण एन्जॉय करतात. जेवण झाल्यावर बिदाई होते. श्वेता खूप रडते. सायलीला पण भरून येतं. अर्जुन तिला सांभाळून घेतो. बिदाई होऊन श्वेता अभयसोबत त्याच्या घरी जायला निघते. सायली खूप सुंदर तयारी करून ठेवली होती श्वेताच्या स्वागतासाठी. श्वेता माप ओलांडून आत येते. लग्नानंतरचे गेम्स खेळतात आणि फ्रेश होऊन दमल्यामुळे सगळे लवकरच झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी सत्यनारायणची पूजा असते. सायली लवकर उठून सगळं काही पाहत होती. लग्नाच्या गडबडीमध्ये श्वेता दमल्यामुळे झोपली होती. आई सायलीला श्वेताबद्दल विचारतात. आई मी पाहते. सायली श्वेता आणि मेघाला उठवते. श्वेता पण घाई करत आवरू लागते. श्वेताला साडी नेसायला सायली मदत करते. तोच आई सायलीला आवाज देतात. सायली पटकन आईजवळ जातात. आई तिला दुसरं काम सांगतात. सायलीची खूप धावपळ चालू असते. श्वेता बाहेर येते. अभय तर तिला पाहून ब्लँक होतो. सायली किचनमध्ये असते. अर्जुन तिला पाहत असतो पण त्याला ती दिसत नाही. तो किचनमध्ये येतो. त्याला ती दिसते. तो तिला हात लावून मुद्दाम त्रास देत होता. सायली चिडून त्याच्यावर हात उगारते. अर्जुन सायली मी आहे, आता नवऱ्याला पण मारणार आहेस का? अहो मग तुम्ही मला का त्रास देताय? अगं मला तुला पाहायचं होतं म्हणून मी इथे आलो आणि तू अशी चिडचिड करते. सायली त्याच्यासमोर कमरेवर हात ठेवून उभी राहते आणि म्हणते, पहा आता, आता पाहिलं ना, मग जा बाहेर, मला खूप काम आहे. सायली एवढ्या प्रेमाने मी तुला पाहायला आलो तर तू अशी रागाने मला बाहेर पाठवते. अर्जुन काहीच न बोलता रागाने निघून जातो. अर्जुन गेल्यावर सायलीला वाईट वाटतं. सायली तू पण ना, तुला केव्हा अर्जुनला भेटायचं होतं आणि आता ते आले तर तू त्यांना पाठवून दिलं. काहीतरी करावं लागेल त्यांचा राग घालवण्यासाठी. तोच सायलीला आई आवाज देतात. सायली येते आणि अर्जुनच्या शेजारी जाऊन उभी राहते, पण अर्जुन तिच्याकडे पाहत नाही. पूजा निर्विघ्नपणे पार पडते. काही वेळाने जेवण करतात. सगळ्यांना प्रसाद देऊन ते येळकोट येळकोट जय मल्हार म्हणजे जेजुरीला जायला निघतात. अर्जुनचा राग अजून गेला नव्हता. सायलीने मस्त येलो कलरची पैठणी घातली होती. खूप सुंदर दिसत होती ती आणि ती कारजवळ जाऊन उभी राहते. बाकी अजून घरातच होते. अर्जुन पण येलो कलरचा शर्ट घालतो. त्याला राग आला होता पण तरी सायलीला पाहायचं होतं. तो आईला विचारतो, आई सायली कुठे आहे, दिसत नाही. अरे तिचं तर ती आवरून बाहेर गेली ना. अर्जुन पण घाई गडबडमध्ये बाहेर जातो आणि तिला बघून फ्लॅट होतो. सायलीला अर्जुनला सांगायचे होते तो किती हँडसम दिसतोय ते, पण ती मुद्दाम भाव खात होती. अर्जुन पण तिला सांगत नाही की ती पण किती सुंदर दिसते आणि ते जायला निघतात. काही वेळाने जेजुरीला पोहोचतात. गडाच्या पहिल्या पायरीवर पूजा करतात. अभय श्वेताला उचलून पाच पायऱ्या चढतो. सायलीला वाटतं अर्जुन पण तिला उचलेल, पण अर्जुन तिच्याकडे न पाहता तो वर चढायला लागतो. सायली, श्वेता आणि मेघा सोबत चढत होते. अर्जुन आणि आदी तर बऱ्याच पुढे गेले होते. एक एक करून पुढे जात होते. सायली मात्र हळूहळू चालत होती. मध्येच थांबत होती. एक एक करून सगळे वर पोहोचले, पण सायली मात्र खाली होती. आदी पाहतो तर त्याला सायली दिसत नाही आणि तो ओरडून म्हणतो, सायली कुठे आहे?
मेघा म्हणते ती खाली आहे, हळूहळू येतेय ती. अर्जुनला ती दिसते. अर्जुन पळतच खाली जातो. सायली एका पायरीवर बसलेली असते. तो सायलीच्या जवळ येतो आणि तिला प्यायला पाणी देतो. त्याला बघून, अहो तुम्ही तर पोचला होता ना? अहो आपण थोडा वेळ इथे थांबूया, मग वर जाऊया. बच्चा सगळे वर पोचले आहे, तुझी वाट पाहत आहे. बरं चला जाऊया. ती उभी राहते. एक पायरी चढणार अर्जुन तिला दोन्ही हातात उचलून घेतो. सायली दचकून, अहो काय करताय? बच्चा आता तू काही बोलू नकोस, शांत बस. अहो पण लोक काय बोलतील ना आपल्याला? बोलू दे. आणि इथे नवरा बायकोला उचलून घेऊन जातो ना, मग मी पण तेच करतोय. सायली अर्जुनकडे पाहत राहते. अर्जुन तिला वर घेऊन येतो. मेघाचं लक्ष जातं. ती म्हणते अर्जुन सायलीवर खूप प्रेम करतो. तोच आधी म्हणतो त्याला तर चान्स भेटला की तो सोडत नाही. आधी त्याच्याजवळ येत झाली का हौस बायकोला उचलायची? आधी ती माझी बायको आहे, तू का जळतोय? आणि आज मला म्हणतोय ना, थांब तुझं लग्न झालं की तू पण हे सगळं करशील तेव्हा तुला सोडणार नाही मी. अर्जुन सायलीला खाली उतरवतो. सगळे दर्शन घेतात, पूजा करतात, फोटो काढतात. वर खूप हवा असल्याने सगळे एका ठिकाणी बसलेले असतात. खूप भारी वाटत होतं वरती. सायली एका ठिकाणी शांत उभी असते. अर्जुन तिच्याजवळ येत, स्वीटी काय झालं, तू अशी शांत का? काही नाही हो, आपण लग्न झाल्यानंतर आलो होतो ती गोष्ट आठवली. तेव्हा आपलं नातं वेगळं होतं. तुम्हाला मी आवडत नव्हती तरी तुम्ही मला आईच्या सांगण्यावरून उचललं होतं. हो मी तुला उचललं तेव्हा वाटत होतं की किती हलकी आहे, काही खाते पिते की नाही. आणि आज पण तशीच आहे, काहीच बदल नाहीये तुझ्यात. तुला बघून मला वाटतं तू एक सुकट बोंबील आहे. सायली रागाने त्याच्याकडे पाहते. आणि काय गं, सकाळी मी तुला पाहण्यासाठी आलो होतो तर का माझा राग केलास तू? सायली त्याच्याजवळ येऊन त्याला सॉरी म्हणते. आता आपण बाहेर आहोत ना, तू चल घरी, मग मी पाहतो तुला. काही वेळाने ते सगळे घरी जायला निघाले. आज अभय आणि श्वेताची फर्स्ट नाईट असते. आधी अर्जुन अभयची बेडरूम सजावट करतात. सगळ्याचं आवरून ते झोपायला जातात. श्वेता पण घाबरत रूममध्ये जाते. आतमध्ये सायली आणि अर्जुन लपून बसले होते. काही वेळाने अभय रूममध्ये येतो. त्या दोघांना श्वेतासोबत गप्पा मारताना बघून अभयचा चेहरा पडतो. तो येताच सायली आणि आदी अभयसमोर उभे होऊन राहतात. अभयदा आम्हाला काय भेटेल? अभय हाताची घडी घालून म्हणतो, काय पाहिजे? अरे आम्ही बघ तुझी एवढी रूम सजवली आहे त्याबद्दल आम्हाला दे. अभय त्याच्या कपाटातून पाकिट आणतो आणि सायलीच्या हातात देतो. सायली आणि आदीला खूप आनंद होतो आणि ते बाहेर निघून जातात. सायली सगळं आवरून रूममध्ये जाते. फ्रेश होऊन येते. पाहते तर तिच्या नवऱ्याने पण त्यांचा बेड सजवला होता. बेडकडे बघून सायली अर्जुनचं नाक ओढून म्हणते, हे काय आहे? अगं असं काय करते, आपण पण हनीमून सेलिब्रेट करू ना. अर्जुन, नाही हं. सायली तू पण ना, इथे नवरा तुझ्यासाठी काय काय करत असतो आणि तुला ते नको असतं. अशी कशी गं तू? त्याला राग येतो पण तो स्वतः सावरत तिला जवळ घेतो. स्वीटी तुझी तब्येत ठीक आहे ना? हो मी ठीक आहे.
पण आज सकाळी मी लवकर उठले होते ना आणि पूर्ण दिवस खूप काम होते, त्यामुळे दमली आहे. त्याच्या मांडीवर झोपत म्हणते. अर्जुन तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणतो, सायली मी तेल गरम करून घेऊन येतो, तुझी मालिश करून देतो. सायलीला खूप आनंद होतो. अर्जुन किचनमध्ये जाऊन तेल गरम करून घेऊन येतो. इकडे अभय आणि श्वेताला कळत नव्हतं, दोघं पण लाजत होते. अभय मोठा श्वास घेतो आणि श्वेताला म्हणतो, श्वेता तुम्ही खूप सुंदर दिसताय. श्वेता लाजून thank you म्हणते. अभय तिच्याजवळ जातो आणि तिचा हात हातात घेऊन श्वेता तर लाजून इकडे तिकडे पाहते आणि ते झोपणार तोच कसला तरी आवाज येतो. ते दोघं उठून उभे राहतात. श्वेता म्हणते, कसला आवाज होता? अभय थांब मी पाहतो. तो बेडशीट बाजूला करतो तर तिथे कचकड्याचे कागद ठेवले होते, त्याचा आवाज येत होता. अभय ते कागद काढून टाकतो. श्वेताला तर काहीच समजत नाही. अभय श्वेताकडे पाहत म्हणतो, हे ना आधी राकेश, विनीत, पूनम आणि सायली अर्जुनचं काम असेल. अभय श्वेताला जवळ घेऊन झोपतो आणि तिच्या नाजूक ओठांचा ताबा घेतो. श्वेता पण त्याला प्रतिसाद देत होती. काही वेळाने ते एकमेकांमध्ये गुंतून जातात आणि झोपून जातात. सायली आणि अर्जुनचं प्रेम कसं बहरेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.